नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपले Wonderful Guruji या यूट्यूब चॅनलवर.
मित्रांनो, नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा दोन हजार पंचवीसचे हॉल तिकीट आलेले आहेत, तरी ते आपण डाउनलोड कसे करावे आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. सर्वप्रथम आपल्या मोबाईलवर किंवा लॅपटॉपवर गुगल सर्च सर्च करावे. त्यानंतर सर्च बारमध्ये N V S admit card दोन हजार चोवीस टाईप करावे किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर जाऊनसुद्धा आपण डायरेक्ट हॉल तिकीटच्या पेजवर जाऊ शकतो. या ठिकाणी N V S admit card type केल्यानंतर ॲटोमॅटिक खाली लिंक येते, त्या लिंकवर क्लिक करावे. त्यानंतर आपल्यासमोर असे पेज ओपन होईल. या पेजवर एन नवोदय विद्यालय समिती यावर क्लिक करावे. त्यानंतर आपण आपल्यासमोर असे पेज ओपन होईल. यामध्ये वर दिलेलं आहे कॅन्डिडेट कॉर्नर, त्या ठिकाणी click here to download admit card for class six या ठिकाणी क्लिक करायचे. त्यानंतर आपल्यासमोर असे पेज ओपन होईल. त्यामध्ये रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आणि डेट ऑफ बर्थ टाकून लॉग इन करायचे. एकदा परत पहा, असं पेज येईल. त्या ठिकाणी click here to download admit card यावर क्लिक करावे. त्यानंतर हा विंडो आपल्यासमोर येईल. या ठिकाणी आपण रजिस्ट्रेशन नंबर टाकून आपले हॉल तिकीट काढू शकतो. तर अशा प्रकारे आपण हॉल तिकीट काढू शकतो. धन्यवाद.
विद्यार्थी मित्रांनो, लवकरच आपण नवोदय आणि स्कॉलरशिप परीक्षेची तयारी मोफत करून घेण्यासाठी आपल्या चॅनलवर दररोज व्हिडिओ अपलोड करणार आहे. यासाठी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्याला याचा फायदा होईल. धन्यवाद मित्रांनो.